नमस्कार, WH news digital मध्ये तुमचे स्वागत आहे. मी शीतल खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर्स, वाडी, नागपूर. आम्ही असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. मग ते राजकारण असो किंवा सामाजिक, भ्रष्टाचार असो की अन्याय अत्याचार, आम्ही निर्भयपणे बातम्यांना देतो महत्व. तुम्ही सुद्धा महत्व द्या व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. ऐकूया आजची पत्रकार परिषद.
फक्त आर्थिक निधी देतो त्याच्यावर आणि त्या सगळ्याची जबाबदारी स्थानिक प्रशासनाची असल्यामुळे आणि स्थानिक लोकप्रतिनिधींची असल्यामुळे आणि स्थानिक लोकप्रतिनिधी नदारत असल्यामुळे या सगळ्या महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्थेचा कारभार राम भरोसे सुरू आहे. आणि येत्या 4 मार्चला जो निकाल येणार आहे त्या निकालाशी फक्त निकालातून ही निवडणूक केव्हा होणार आहे, होतील केव्हा, याच्याबद्दलचाच निर्णय करण्यासाठी हे डायरेक्शन असेल. परंतु याच्यामध्ये ओबीसी आरक्षणाचा प्रश्न आधीच निकाली लागल्यामुळे ओबीसी आरक्षणाचा प्रश्न खानविलकरच्या माननीय खानविलकरांच्या जजमेंटने आधीच निकाली लागल्यामुळे हा विषय नाही. परंतु आमची ही पत्रकार परिषद, आमचे राष्ट्रीय ओबीसी मुक्ती मोर्चाचे प्रवक्ते ॲडव्होकेट अशोक यावले, आमचे नागपूरचे अध्यक्ष डॉक्टर अरुण वराडेजी, आमचे शहराध्यक्ष उपाध्यक्ष कृष्णकांतजी मोहोळ, विषय आमचा आहे की ज्या बांठिया समितीच्या आधारावर ही जी प्रक्रिया चालू होती त्याच्या विरोधात आम्ही यात्रा काढली होती, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. काय यात्रा काढली होती की बांठिया समितीनं जो स्थानिक ओबीसींच्या लोकसंख्या प्रश्न सोडवण्यासाठी जे मतदार यादीतल्या आडनावांच्या आधारावर जो अहवाल तयार केला आणि त्याच्यातून 33 ते 34 पर्यंत 37% पर्यंत महाराष्ट्रामध्ये ओबीसींची लोकसंख्या आहे असं त्यांनी एक ठोकताळा तयार केला आणि त्याच्या आधारावर जे काही विश्लेषण करून जो अहवाल माननीय कोर्टामध्ये सादर केला, कोर्टाने त्याच्यावर चर्चा न घेता ओके मान्य आहे आम्हाला, हा अहवाल सादर झालेला आहे, ओबीसींचे आरक्षण कायम राहील असा आम्ही निर्णय देतो. तुम्ही वाचा तो कोर्टाचा निकाल आणि कोर्टाच्या त्या निकालामध्ये एक लाईन आहे, याच्यावर जर कोणाला काही ऑब्जेक्शन द्यायचं असेल तर त्याच्यासाठी आम्ही कोर्ट त्याच्यासाठी खुला आहे, म्हणजे अजूनही त्याच्यावर ऑब्जेक्शन घ्यायला तयार आहे. बांठिया समितीच्या ज्या रिपोर्टच्या आधारावर महाराष्ट्रामध्ये ओबीसींच्या आरक्षणाचा निकाल राज्य सरकारने लावलेला आहे त्या संदर्भात ही पत्रकार परिषद आहे. आमचं या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून म्हणणं असं आहे की काही नगर परिषद महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहेत माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि माननीय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांच्याच जिल्ह्यामध्ये, गृह जिल्ह्यामध्ये ओबीसींचं दोन्हीही मनपा आणि जिल्हा परिषदेमध्ये ओबीसींचं आरक्षण 27% नाही आहे. बांठिया समितीच्या अहवालानुसार जवळजवळ काही जिल्हा परिषदेमध्ये आकडे दिले आहेत, तुम्हाला सांगितलेलं आहे बांठिया समितीच्या अहवालाच्या आधारावर सगळं डिटेल तुम्हाला काही दिलेल्या आहेत गोष्टी. काही जिल्हा परिषदेमध्ये ओबीसींचं आरक्षण जे पूर्वी 27% होतं ते जवळजवळ 4 जिल्हा परिषदेमध्ये 0% झालेलं आहे आणि काही जिल्हा परिषदेमध्ये 4% झालेलं आहे. म्हणजे यामध्ये आम्ही सांगितलेलं आहे की एकूण 50% आरक्षणाच्या आधारावर माननीय सुप्रीम कोर्टाने निकाल दिला की 50% वर SC ST ओबीसीचं आरक्षण गेलं नाही पाहिजे. तुमच्या माहितीकरता सांगतो, हे जे बांठिया समितीचा अहवाल त्याच सुप्रीम कोर्टाने मान्य केला, त्याच्यामध्ये काही जिल्ह्यांमध्ये, गडचिरोली जिल्ह्यामध्ये 50% वर 53% झालेलं आरक्षण, नंदुरबारमध्ये आरक्षण 80% झालेलं आहे, पालघरमध्ये आरक्षण 66% झालेलं आहे जिल्हा परिषदेत. सुप्रीम कोर्टाने पाहिलं नाही, बांठिया समितीचा अहवाल मान्य आहे. आणि ओबीसींचं आरक्षण 50% वर आरक्षण केलं, ओबीसींचंच आरक्षण फक्त होतं. काय ओबीसींच्या बाबतीत कोर्टाला काय म्हणजे काय माहित नाही काय. 34 पैकी 13 जिल्हा परिषद मध्ये आरक्षण 50% सीमेमध्ये आहे.
हे तुम्ही सांगितलंय, तुम्ही मागणी सांगा ना, काय मागणी?
हो, आमच्या या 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 पत्रकार परिषदेचा उद्देश हा आहे की ज्या बांठिया समितीचा अहवाल राज्य सरकारच्या प्रक्रियेने तयार झाला, काय झाला कसा झाला तो जाऊ द्या, सगळ्यांनाच माहिती आहे. तो तयार करून मान्य सर्वोच्च न्यायालयाने मान्य करून त्याच्या आधारावर ओबीसीचं आरक्षण कायम केलं. त्या बांठिया समितीने डिस्ट्रीब्युशन केलेलं आहे सगळ्या ग्रामपंचायत पासून तर महानगरपालिकेपर्यंत ओबीसीचं आरक्षण किती दिलं पाहिजे आणि कसं दिलं पाहिजे, आमचं त्याच्यावर ऑब्जेक्शन आहे. आणि आमचं या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मागणी आहे की येत्या अधिवेशनामध्ये तुम्ही काय अर्थसंकल्प सादर करता ते माहिती आहे, ते तर या बांठिया कमिटीच्या आधारावर महाराष्ट्राच्या 60,000 जो मागे ओबीसीचं आरक्षण होतं 60,000 पदांचं या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ते घटून त्याच्यातले जवळजवळ 28,000 घटले, हे सगळे आकडे दिलेले आहेत तिथे.
हा जो प्रकार या बांठिया समितीच्या रिपोर्टनुसार जे काही डिस्ट्रीब्युशन ऑफ रिझर्वेशन झालेलं आहे, आमचं म्हणणं आहे या राज्य अधिवेशनामध्ये याच्यावर बांठिया समितीचा रिपोर्ट सादर केला पाहिजे आणि याच्यावर चर्चा महाराष्ट्र राज्य सरकारच्या अधिवेशनामध्ये झाली पाहिजे. ही मागणी आमची या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आहे. ओबीसींचा दोन गोष्टी आहेत, ओबीसींचा प्रतिनिधित्वाचं आरक्षण आणि ओबीसींच्या सुविधा, हे दोन गोष्टी वेगळ्या आहेत. ओबीसींच्या प्रतिनिधित्वाचं आरक्षण घटनेमध्ये आहे 16(4) 15(4) आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या 243 मध्ये अनुच्छेदमध्ये ज्या सुविधा आहेत, स्कॉलरशिप आहे, परदेशी उच्च शिक्षण, हे सुविधा आहेत, that is the provision. हा राईट नाही आहे, ते सरकारच्या दानावर अवलंबून आहे. 10 लोकांना शिष्यवृत्ती, 50 लोकांना परदेशाला पाठवू, आम्ही ठरवू मॅट्रिक पूर्व शिष्यवृत्ती आम्ही फक्त 2 लाखच मुलांना देऊ. जरी 37 लाख मुलं ओबीसीचे शिकत असले तरी, 21 लाख मुलं उच्च शिक्षणमध्ये ओबीसीचे शिकत असले तरी ते किती लोकांना देतात शिष्यवृत्ती? फक्त 7 लाख विद्यार्थ्यांना. आणि 9 लाख ग्रामीण विद्यार्थी शहरामध्ये शिक्षण घेत आहेत. आणि वसतिगृहाची योजना किती लोकांसाठी आहे? 7,200. किती टक्के झालं? म्हणजे ह्या सुविधा आहेत, याच्याबद्दल नाही बोलत. ज्या आरक्षणासाठी राज्यघटनेमध्ये तरतुदी केलेल्या आहेत की हा मागासवर्गीय या विकासाच्या आणि स्थानिक लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये मागे आहेत, त्यांना प्रतिनिधित्व दिलं पाहिजे आणि या विकासाच्या आणि लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये त्यांचा निर्णय प्रक्रियेमध्ये सहभाग करून घेतला पाहिजे. हे जे आरक्षणाची प्रक्रिया आहे, या आरक्षणाच्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जी स्थानिक लोकशाही आहे, मिनी विधानसभा आहे, या सगळ्या मिनी विधानसभेच्या संदर्भामध्ये ज्या आधारावर आमचा ओबीसीचं आरक्षण महाराष्ट्र राज्यामध्ये स्थायी होणार आहे, त्या बांठिया समितीने जे काही गडबड घोटाळे केलेले आहेत त्या अहवालावर या हे जे 3 मार्च पासून जे राज्य विधानसभेचं अधिवेशन मुंबईला होते आहे त्याच्यामध्ये सखोल चर्चा झाली पाहिजे आणि त्या आधारावरच नवीन पद्धतीनं ओबीसीच्या आरक्षणाचं डिस्ट्रीब्युशन झालं पाहिजे आणि त्याच्यानंतर महाराष्ट्र राज्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या पाहिजेत. नागपूरमध्ये 27% रिझर्वेशन मनपामध्ये, आता 22% आहे. नागपूरच्या जिल्हा परिषदेमध्ये 27% रिझर्वेशन होतं, आता फक्त 19% आहे. ज्या ठाणे मनपामध्ये पहिले 27% रिझर्वेशन होतं, आता फक्त 10% रिझर्वेशन आहे. हे समजून घ्या. आणि काही काही 9820 ग्रामपंचायतीमध्ये ओबीसीचं रिझर्वेशनच शून्य आहे. 9820 27,776 पैकी.
जिथे 27% आरक्षण पहिले मिळत होतं तिथे शून्य करून टाकलेलं 9820 ग्रामपंचायतीमध्ये. मी सांगितलं मगाशी, काही जिल्हा परिषदेमध्ये 4 0, काही जिल्हा परिषदेमध्ये 4%, जिथे पहिले 27% रिझर्वेशन
जावा नितीनजी, थोडक्यात तुम्हाला असं म्हणतं की बांठियावर तुमचं ऑब्जेक्शन आहे अन्याय करा काय, ठीक आहे.
बिलकुल पहिल्यापासून होतं. आणि त्याच्यावर विधानसभेत चर्चा झाली पाहिजे. आणि हे जर बांठिया आयोगाच्या आधारावर जर ओबीसीचं आरक्षण कायम करण्यात आलं तर ओबीसीच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्रतिनिधी प्रक्रियेवर अन्याय होणार आहे, असं या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही आणि सगळं डिटेल याच्यामध्ये दिलेलं आहे.
चौधरी साहेब, अजून
डिटेल खूप आहे डिटेल देण्यासारखं, परंतु त्याच्यातले गिस्ट गिस्ट काढून आम्ही जे काही
एक प्रश्न होता की आज ओबीसीचा सेन्सस झालाच नाही.
काय म्हटलं
या ओबीसीचा सेन्सस झालाच नाही, कुठं कुठे ओबीसी किती आहे झाला तर आपण आरक्षण घोषित होत आहे, तर याच्यामध्ये म्हणजे कुठे दबाव आहे, म्हणजे ओबीसी समाजाला खूप नुकसान होतं असं वाटतंय का तुम्हाला?
आता मान्य अनुसूचित जाती जमातीचं एकूण जे जनगणना प्रक्रियेमध्ये त्यांचा डाटा कलेक्ट होतो, बरोबर आहे, कारण की कॉलमच आहे. जी जनगणना प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये ओबीसीचा डाटा कलेक्टच होत नाही, कारण की कॉलमच नाही आहे. ओबीसीचा म्हणजे जनगणनेच्या प्रक्रियेमध्ये ओबीसीची लोकसंख्याच कळत नाही. आता लोकसंख्या न कळता कशा पद्धतीने बांठिया समितीने लोकसंख्या जमा केली आहे ओबीसीची? ग्रामपंचायतच्या याद्या घेतल्या मतदारांच्या, नगरपंचायतच्या याद्या घेतल्या मतदारांच्या, आणि आडनाव, आता आडनाव सांगा चौधरी, चौधरी गोवारी समाजामध्ये आहे आणि चौधरी कुणबी समाजामध्ये आहे आणि चौधरी मुस्लिम समाजामध्ये आहे. अब्दुल घनी खान चौधरी. साठे ब्राह्मण समाजामध्ये आहे, अनुसूचित जातीमध्ये आहे. पाटील सगळ्या समुदायामध्ये आहे. हे पदव्या आहेत. म्हणजे आडनाव आधारावर बांठिया समितीने काही गाठा गोळा केला, मग काही सरळ जी काही राष्ट्रीय जे पहिल्या वर्गामध्ये जे प्रवेश आहे त्याच्यात जात लिहिल्या जातं त्याच्या आधारावर घेतलं.
हे म्हणतो मी काका काळेकर समितीपासून तर मंडळ आयोगापर्यंत अजून काही झालं नाही याच्यामध्ये.
हो का होत नाही? काय प्रॉब्लेम काय आहे?
तुमचे मुख्यमंत्री ओबीसी झालेले आहेत, पुन्हा भारतामध्ये मध्य प्रदेशामध्ये आहे.
जिथं मुख्यमंत्री ओबीसी आहे, कुठं कर्नाटकमध्ये किंवा आता इथं बिहारमध्ये ओबीसीची जनगणना झाली. आम्हाला काय प्रॉब्लेम आहे महाराष्ट्रामध्ये जनगणना करायला राज्य? आणि आमची मागणी आहे या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सरकारने घोषणा करावी, बिहारच्या राज्य सरकारच्या प्रमाणे, त्यांचं सरकार आहे ना, भारतीय जनता पार्टीचा माणूस सम्राट चौधरी उपमुख्यमंत्री आहे तिथं, इथं मुख्यमंत्री आहे. तिथं त्यांनी बिहारमध्ये जनगणना केली ना, जात जनगणना केली. तर आमची मागणी अशी आहे की या अर्थसंकल्पामध्ये घोषणा करावी आणि त्याच्यासाठी बजेट प्रावधान सुद्धा करावं 500 कोटीचं. आणि सरकारने या बजेट संपता संपता ठराव तयार करून ओबीसीची म्हणजे एकूणच जाती जनगणना महाराष्ट्रामध्ये करण्यात येईल अशी घोषणा या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये घ्यावी. आमच्या दृष्टिकोनातून हाच अर्थसंकल्पाचा सगळ्यात मोठं आमच्या दृष्टिकोनातून महत्त्व राहील, असं सुद्धा आम्ही या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो.
बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. आज एवढंच, पुन्हा भेटूया नवीन बातमी सोबत. WH news सोबत राहा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुक इंस्टाग्रामवर फॉलो करा, जाहिरात देऊन आर्थिक मदत करा. धन्यवाद.